साताऱ्याच्या माण तालुक्यातील पांगरी गावात विधान परिषद आमदार व राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या शिफारसीतून जिल्हा परिषद सेस फंडातून बेरडकी येथे 5 लाख रुपयांच्या सभामंडपाचे लोकार्पण व महालक्ष्मी मूर्ती प्रतिष्ठापना उत्तरमानचे नेते व सहकार बोर्डाचे संचालक चंद्रकांत उर्फ पिंटूशेठ जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वीही महादेव जानकर यांच्या शिफारसीतून 15 लाखांची विकासकामे पांगरीत करण्यात आली होती. या लोकार्पण सोहळ्यात रासपचे तालुकाध्यक्ष आबा बरकडे, जाधववाडीचे सरपंच विकास निंबाळकर, बिजवडीचे चेअरमन शंकर जाधव, रासप युवकचे तालुकाध्यक्ष तात्याराम दडस, पांगरीच्या ग्रामपंचायत सदस्या हसीना मुलानी, माजी सरपंच मारुती दडस, वडगावचे माजी सरपंच चंद्रकांत दडस, पांगरीचे माजी चेअरमन किसन गायकवाड, पांगरीचे ग्रामपंचायत सदस्य सुनील दडस, पांगरीच्या उपसरपंच कल्याणी दडस, दामोदर गायकवाड, सूर्यकांत दडस, आबा दडस, पोपट दडस, संजय दडस, विलास दडस यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दरम्यान बोलताना पिंटूशेठ जगदाळे म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तरमानमध्ये विकासकामे करत आहोत. खासदार नितीन पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार निलेश लंके, महादेव जानकर यांच्या माध्यमातून उत्तरमानमधील अनेक गावात लाखो रुपयांची विकासकामे शक्य झाली आहेत. येत्या काळातही उत्तरमानचा कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.